नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला धमाकेदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे की रम्या आता कशा प्रकारे काव्या आणि जीवाचं अफेअर होतं ह्या गोष्टीचा धमाका घरच्यांसमोर करणार आहे. तर तो नक्की कसा हे बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सध्या आपण मालिकेमध्ये बघत आहोत की कशा प्रकारे की नंदिनीला आता जीवाच्या कपाटामध्ये तो एक मोड भेटलेला असतो आणि आता तो बघून नंदिनी पूर्ण शॉक झालेली असते, कारण तिला माहीत असतं की हे त्याच दोन व्यक्तींचे हात आहेत जे दोघंही एकमेकांवरती प्रेम करतात. म्हणजे आता हा मोड आपल्याला जीवाच्या कपाटामध्ये मिळालेला आहे, याचा अर्थ हा एक हात जीवाचा आहे आणि दुसरा मुलीचा हात हा नक्की कोणाचा, हा प्रश्न नंदिनीला पडलेला असतो. तेव्हाच आता तिथे जीवा येतो आणि जीवा आता पटकन नंदिनीच्या हातातून तो मोड घेऊन टाकतो. तेव्हा आता नंदिनी विचारू लागते की मला माहिती आहे की याच्यातला हा एक हात तुमचाच आहे, परंतु दुसरा हात कोणाचा आहे? आणि तेव्हाच त्या बॉक्सच्या पाठीमागे नंदिनीला जे आणि के हे दोन लेटर्स दिसलेले असतात. त्यावरतून आता नंदिनी विचार करते की जे म्हणजे जीवा आणि के वरतून कोण, हा प्रश्न आता ती जीवाला विचारते. तर जीवाला आता नक्की के वरतून काय म्हणावं ही गोष्टच कळत नसते. जीवा हा पूर्णपणे घाबरून गेलेला असतो, त्याला काय बोलायचं, नंदिनीला आता काय उत्तर द्यायचं हेच त्याला कळत नसतं. तर इकडे मात्र आता काव्याला जीवाची फार आठवण येत असते. ती जीवाच्या आठवणीमध्ये सारखी रडत असते. तिला जीवासोबत घालवलेले ते सुखाचे क्षण, आनंदाचे क्षण आठवत असतात आणि ती खूप रडत असते. आता ती तिच्या रूममध्ये एकटीच असते, परंतु दरवाजा हा उघडाच असतो आणि ती आता जीवाच्या आठवणीमध्ये इतकी रमून जाते की आता त्यांच्या ज्या जुन्या रेकॉर्डिंग्स असतात, कॉल रेकॉर्डिंग्स, त्या आता काव्या ऐकू लागते. आणि त्या जुन्या रेकॉर्डिंग ऐकून काव्याला इतकं छान वाटत असतं. जीवा आधी तिच्यासोबत किती प्रेमाने किती छान बोलायचा हे सगळं ऐकून तिला खूप छान वाटत असतं आणि ती त्या भूतकाळामध्ये आता रमलेली असते. काव्याला खूप आनंद वाटत असतो की माझा आधीचा जीवा किती छान होता, माझ्यावरती किती जीव ओवाळून टाकायचा, परंतु आता तोच जीवा माझ्याकडे ढुंकूनही बघत नाही. ह्या गोष्टीचा काव्याला प्रचंड त्रास होत असतो. आणि आता जेव्हा काव्या त्या जुन्या काही कॉल रेकॉर्डिंग्स ऐकत असते, जीवाने तिच्यासाठी ज्या ज्या कविता म्हटलेल्या असतात त्या सगळ्या काव्या जेव्हा ऐकत असते तेवढ्यातच आता तिथे येते रम्या. रम्या आता काव्याकडेच आलेली असते आणि काव्या आता काय ऐकतीये हे सगळं रम्याने ऐकलेलं असतं. आता रम्याला तर खूप मोठी न्यूज मिळालेली असते. रम्या आता पुढे येते आणि तेव्हा आता काव्या जोराने डचकते. काव्याला आता फार भीती वाटलेली असते की रम्याने आता हे सगळं ऐकलं की काय, आणि जर आता हे सगळं रम्याने ऐकलं असेल तर आता ही मात्र शांत बसणार नाही आणि ही आता त्याचा खूप बोभाटा करेल, ही गोष्ट काव्याला माहिती असते. काव्या आता खूप घाबरलेली असते. तेव्हा आता रम्या म्हणत असते की काव्या, हे काय ऐकतीये मी? तेव्हाच आता काव्या म्हणते की हे बघ रम्या, तू जे काही ऐकलं असेल ना ते कुठेच बोलायचं नाही. तेव्हा आता रम्या म्हणते की अगं असं कसं काय, तू कोणत्या तरी मुलासोबत बोलत होती आणि तू त्याची कविता ऐकत होती, कोण आहे हा मुलगा? तेव्हा आता मात्र काव्या ही खूप घाबरलेली असते आणि आता बोलायचं काय हे काव्याला कळत नसतं. त्याच प्रकारे इकडे जीवाची ही स्थिती झालेली असते. नंदिनीच्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं याचं काहीच जीवाला कळत नसतं. परंतु जीवा आता नंदिनीला काहीतरीच वरचे उत्तर देतो की अगं होती कॉलेजमध्ये असताना माझी एक बेस्ट फ्रेंड आणि तिनेच मला बड्डेला हे गिफ्ट दिलंय, असं आता जीवा नंदिनीला उदाहरण देत असतो. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते की परंतु मला माहिती की फ्रेंड्स पण असे गिफ्ट देऊ शकतात, परंतु हे एवढं खास आहे का की ते तुम्ही तुमच्या कपड्यांच्या ड्रॉवरमध्ये एवढं जपून ठेवलंय आणि ते कोणाला दिसू नये अशा स्थितीमध्ये तुम्ही ते ठेवलं होतं. तेव्हा आता जीवा नंदिनीला समजावत असतो की हे बघ नंदिनी, महत्त्वाची गोष्ट म्हणजे तू माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये अजिबात ढवळाढवळ करू नकोस. ही माझी एक पर्सनल स्पेस आहे आणि यामध्ये मला कोणीही आलेलं चालत नाही, हे मी तुला फर्स्ट डेपासून सांगत आलेलो आहे. त्यामुळे तू माझ्या कोणत्याच गोष्टी आवरायला जाऊ नको. माझा पसारा, माझे कपडे, माझ्या गोष्टी मलाच आवरू देत. तू अजिबात माझ्यासाठी काही करू नको. आणि जरी आपण इतरांसाठी नवरा बायको असू परंतु आपल्यामध्ये हा डिस्टन्स मेंटेनच राहील. तेव्हा आता नंदिनी विचार करते की खरंय, मला यांच्या एवढ्या पर्सनल गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व्ह होण्याची काहीच गरज नाहीये, मी त्यांना त्यांचा टाइम दिलाच पाहिजे. त्यामुळे नंदिनी आता तो विषय सोडून देते. तर इकडे रम्या मात्र आता काव्याच्या मागेच लागलेली असते आणि ती काव्याला विचारतच असते की काव्या, मला खरं सांग की हा तुझा एक्स बॉयफ्रेंड आहे का? तेव्हा आता काव्या म्हणते की नाही ग बाई, तू काय काही पण गैरसमज करून घेतीये, असं काहीच नाहीये. मी जस्ट माझ्या फ्रेंड्सच्या कविता ऐकत होते आणि तू त्याचा एवढा का मोठा इश्यू करतीये? तेव्हा आता रम्या म्हणते की ठीक आहे. तेव्हा रम्या आता जास्त काही ओव्हर रिॲक्ट करत नाही, परंतु आता रम्याला कळून चुकलेलं असतं की नक्कीच नक्कीच पाणी कुठेतरी मुरतंय. त्यानंतर आता रम्या काव्याच्या रूममधून बाहेर पडते आणि ती येते आता वसू आत्याकडे. म्हणजे ती तिच्या आईकडे आलेली असते आणि आता ती तिच्या आईसोबत बोलत असते की आई, आत्ता मला ना खूप मोठी न्यूज कळली आहे. तेव्हा आता वसू विचारत असते की काय झालं, काय खुशखबर आहे आता? तेव्हा आता रम्या म्हणत असते की अगं आई, मी आत्ता काव्याच्या रूममध्ये तिला कॉफी देण्यासाठी गेले होते, परंतु तुझा विश्वास बसणार नाही की तिथे आता नक्की झालं काय.
खरं तर ना काव्या कोणाची तरी कविता ऐकत होती आणि ती कविता ऐकता ऐकता ती इतकी इमोशनल झाली होती की विचारू नको. म्हणजे मला तिच्या एक्सप्रेशनवरून कळत होतं की ती त्या कवितेमध्ये किती रमलेली आहे आणि ती किती दुखावली गेलेली आहे हे सगळं तिच्या फेसवरतून दिसत होतं. तेव्हा आता वसुआत्या म्हणत असते की अगं कविता ऐकता ऐकता कोणी पण इमोशनल होतं, त्यात काय एवढं आहे. तेव्हा आता रम्या म्हणते की नाही गं आई, हे एवढं सोपं नाही आहे. रम्या म्हणत असते की अगं आई, आपण विचार करत होतो ना की काव्याची पण कोणती तरी दुखती नस असू शकते, तर आता मला मात्र खूप मोठा मोका मिळाला आहे. आता मी ह्या प्रकरणाच्या एवढी मुळाशी जाईल ना की नक्कीच काव्याचं काहीतरी सिक्रेट आपण शोधूनच काढूया. तेव्हा आता आत्यासुद्धा म्हणत असते की हो रम्या, हा एकदम बेस्ट प्लॅन आहे. रम्या म्हणत असते की ज्याप्रमाणे तुझी दुखती नस माझे बाबा होते, माझी दुखती नस पार्थ आहे आणि 100 आणि 100% तशीच दुखती नस काव्याची देखील आहे. आणि आता एकदा की तो काव्याचा लगाम आपल्या हाती लागला ना तर तिला कंट्रोल करायला आपल्याला काहीच वेळ लागणार नाही. आणि आता ज्या त्या दोघी बहिणी एकमेकींमध्ये जे कोऑर्डिनेट करताय ना एकमेकींना, ते मात्र ह्यापुढे कधीही होणार नाही. कारण आपण काव्याला एवढं पेटवून द्यायचं, एवढं पेटवून द्यायचं का त्या आगेमध्ये फक्त आणि फक्त नंदिनी जळत राहिली पाहिजे. तेव्हा आता आत्यासुद्धा म्हणत असते की हो रम्या, तू हे जे बोलती ना ते एकदम खरंय आणि त्या काव्याने माझा एवढा जो काही अपमान केलाय ना त्याचा तर मी बदला घेईलच, परंतु तोही अशा प्रकारे तिचा लगाम आपल्या हाती करून घ्यायचा आणि मग तिचा बदला मी चांगल्या प्रकारे घेईल. परंतु तेव्हा आता वसू आत्या म्हणत असते की परंतु रम्या, तू नक्की आता पुढे काय करायचं ठरवलंय? तेव्हा आता रम्या म्हणत असते की हे बघ आई, आता काव्या आणि नंदिनी इथे आहेत म्हटल्यावरती काव्याचे जे काही आधीचे सिक्रेट्स असतील ते मात्र तिच्याच घरी असतील ना, तिच्याच रूममध्ये असतील जे काही असेल तिचं आधीचं अफेअरबद्दल तर. तेव्हा आता आत्या म्हणते की हो, परंतु तू तिच्या घरी कशी काय जाऊ शकते? त्या दोघी इथे असताना तू तिथे कशी काय जाऊ शकते? तेव्हा आता रम्या म्हणत असते की आई, माझ्या डोक्यामध्ये ना एक प्लॅन आहे, ऐक. तेव्हा आता रम्या तिच्या डोक्यातला प्लॅन आत्याला सांगत असते आणि म्हणत असते की हे बघ, आता नंदिनी आणि काव्याला माहिती नव्हतं की त्यांचं ह्याच घरात लग्न होणार आहे. म्हणजे नंदिनीला तरी माहीत होतं, परंतु काव्या तर एकदम अचानकपणे ह्या घरात लग्न करून आली, त्यामुळे तिने आधीच्या तिच्या आठवणी मिटवल्या पण नसतील. म्हणजे त्या तिच्या घरात असतील, त्या सिच्युएशनमध्येच पडलेल्या असतील, तिने त्या कुठे लपवण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला नसेल. परंतु मी एक हा प्लॅन करून बघते, हा एक उपाय करून बघते, मी त्यांच्या घरी जाते आणि जसं की मी एक तुझ्या वतीने ह्या घडलेल्या प्रकाराबद्दल माफी मागायला एक नितळ मनाने तिच्या आईबाबांना जाऊन भेटते आणि मग त्यांच्या घरी गेल्यावरती असं नाटक करते की ज्या प्रकारे मला काव्याच्या रूममध्ये थोडा वेळ का होईना जाता येईल. तेव्हा आता आत्या मात्र रम्यावरती फार खुश होत असते आणि म्हणत असते की वा रम्या वा, काय तुझा प्लॅन आहे एकदम सॉलिड. खरं तर हा जो तुझा प्लॅन आहे ना हा 100% वर्क होऊ शकतो, परंतु तू फक्त स्मार्ट वर्क केलं पाहिजे. तू असं गोंधळून जायचं नाही, तू मात्र एकदम कॉन्फिडंटपणे तिथे जा आणि एकदम अशी दयावया कर, माफी माग की ज्या प्रकारे आपल्या काही चुका झाल्या असतील त्या त्यांनी माफ कराव्यात आणि मग तू तुझं काम तिथून काढून घ्यायचं. तेव्हा आता रम्या म्हणत असते की हो आई, नक्की मी असंच करते आणि लवकरात लवकर आता काव्याच्या भूतकाळाबद्दल मी माहिती करून घेते. तर इकडे आता पार्थ हा एकटा बसलेला असतो आणि तिथे आता मानिनी येते. मानिनी आता पार्थला एकदम अस्वस्थ झालेलं बघत असते. खरं तर पार्थ हा खूपच स्ट्रेसमध्ये असतो. तेव्हा मानिनी आता पार्थजवळ बसते आणि पार्थला म्हणत असते की पार्थ, काय झालंय बाळा, तू खूप अस्वस्थ दिसतोय. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की हो गाई, खरंच आहे ना, मला सगळ्या गोष्टींचा आता खूप स्ट्रेस आलेला आहे आणि आता काय करायचं काय करायचं नाही हेच मला काही सुचत नाहीये. तेव्हा आता मानिनीला पार्थच्या मनाची सिच्युएशन अगदीच समजत असते. तिला फार वाईट वाटत असतं की पार्थ माझा कधीच कोणाला दुखावत नाही, कधीच काही बोलून दाखवत नाही, कधीच कोणावर चिडचिडही करत नाही आणि कधीच कोणाला उद्धटपणे बोलतही नाही. जे काही आहे ते फक्त आणि फक्त सहन सहन आणि सहनच करतो. तेव्हा आता मानिनी पार्थला एकदम छान समजावत असते की हे बघ पार्थ, आता तुला जी जोडीदार मिळाली आहे ती एकदम चिडचिडी आहे. खरं तर काव्या ही खरंच लहान आहे आणि काव्याकडून आपण समजूतदारपणा हा एक्सपेक्टच करू नाही शकत. तिला आपण समजूनच घेतला पाहिजे, तिला आपण टाइमच दिला पाहिजे. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की आई आई अगं मला समजतच नाहीये की जी काव्या आहे ती सतत चिडचिड तांडव करत असते आणि जीवा आहे ज्याने बंड पुकारलाय आणि ज्या नंदिनी आहेत त्या एकदमच समजून घेतलंय त्यांनी सगळ्या गोष्टी, त्यांनी सगळी सिच्युएशन एक्सेप्ट करत त्या पुढे निघाल्या आहेत, परंतु मी मात्र तिथेच अडकलोय, मला नक्की काय करावं हेच कळत नाहीये. परंतु ही एक गोष्ट तरी बरी आहे की नंदिनी आणि मी बोलल्यापासून आमच्यामधला ऑकवर्डनेस तरी कमी झालाय. तेव्हा आता मानिनी म्हणत असते की हो पार्थ, खरं सांगू तर नंदिनी आपल्याला वाटली होती त्याच्यापेक्षा खूप जास्त समजूतदार निघाली. म्हणजे मला खरंच त्या मुलीचं इतकं कौतुक वाटतंय ना. खरं तर मला माहीत होतं की ती समजूतदार आहेच, परंतु एवढी ती सहनशील आणि एवढी कणखर आहे हे मला वाटलंच नव्हतं. परंतु खरंच नंदिनीच्या रूपाने आपल्या घराला सोनंच मिळालंय. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की हो आई, खरंच मला पण त्यांचं खूप कौतुक वाटतं की आजच्या मितीला एखाद्या मुलीने ही सिच्युएशन एक्सेप्टच केली नसती, परंतु त्यांनी अलगदपणे सगळी सिच्युएशन सावरून घेत पुढे निघाल्यात. परंतु मी काय करावं मला हे कळतच नाहीये ग.
तेव्हा आता मानिनी म्हणत असते की हे बघ पार्थ, आता जी काव्या आहे तिला तर तू समजून घेतलाच पाहिजे आणि मी असं नाही म्हणत आहे की तू तिला नवरा म्हणून समजून घे, परंतु हे बघ, कोणत्या पण नात्याची सुरुवात ही आधी मैत्रीपासून होत असते. त्यामुळे तू काव्याशी डायरेक्ट नवऱ्याच्या हक्काने बोलायला जाऊच नको किंवा तू जरी तिला बायको मानत नसशील परंतु तिला काही तू लगेच त्या हक्काने बोलूच नको. तू आधीपासून तिच्यासोबत मैत्रीचं नातं तयार कर. जसं जसं तुमच्यामध्ये मैत्रीचं नातं वाढेल, जशी ती तुझ्यासोबत बोलण्यामध्ये कम्फर्टेबल होईल तेव्हा ती शांत होईल. कारण आता सगळ्यात जास्त गरज आहे ती म्हणजे काव्याला शांत करण्याची. काव्याला एक कम्फर्टेबल स्पेस वाटला पाहिजे जो की तिला इथे मिळेल. तिला आपल्यासोबत राहावंसं वाटलं पाहिजे, तिला तुझ्यासोबत बोलावंसं वाटलं पाहिजे. आणि हे कधी तयार होईल माहिती आहे का पार्थ? जेव्हा तू तिचा मित्र होशील तेव्हा. आता आईचं म्हणणं हे पार्थला पटायला लागलेलं असतं आणि पार्थचं ओव्हरथिंक कुठेतरी कमी होतंय असं त्याला वाटत असतं, कारण मानिनी जे काही बोलत असते ते खरंच एका दृष्टिकोनाने बरोबर असतं. तेव्हा आता पार्थ हा मानिनीला म्हणत असतो की हो आई, तू जे काही म्हणते ना ते 100% पटतंय मला आणि खरंच तुझ्यासोबत बोलून ना खरंच खूप हलकं फील होतंय. आता मी पण कुठेतरी काव्याला समजवण्यासाठी सुरुवात केली पाहिजे. खरं तर ह्याआधीही मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलाच, परंतु त्याने काही झालं नाही. परंतु आता मी हळूहळू तू जे म्हणतीये ते करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा आता मानिनीला पार्थवरती पण खूप प्राऊड फील होत असतं. मानिनीला वाटत असतं की माझी सगळी मुलं, माझ्या सुना पण आणि माझी मुलं पण खरंच किती समजूतदार आहेत. मला त्यांच्यासमोर जास्त डोकं फोडावंच लागत नाही. अगदी थोड्याशा समजवण्यात ते छान समजून जातात. आता दुसऱ्या दिवशी रम्या ही काव्या आणि नंदिनीच्या माहेरी आलेली असते आणि तिथे आल्यावर आता शारदाला भेटायला म्हणून ती आलेली असते, कारण शारदा नुकतीच हॉस्पिटलमधून घरी तिला डिस्चार्ज मिळालेला असतो. आणि रम्याला आता तिथे आलेला बघून धनंजय आणि शारदाला मात्र खूप आश्चर्य वाटतं की वसुताईंची मुलगी रम्या इथे कशी काय आली. तेव्हा आता धनंजय म्हणतो की रम्या तू आणि इथे. तेव्हा आता रम्या मात्र खूप गोड बोलत असते आणि म्हणत असते की हो, खरं तर मी नंदिनी आणि काव्याच्या आईंना भेटायला आली, कशा आहेत आता तुम्ही? खरं तर रम्या आता खूप ढोंग करत असते आणि असं दाखवत असते की ती निर्मळ मनाने तुम्हाला भेटायला आली आहे. तेव्हा आता शारदा म्हणत असते की हो मी तर ठीक आहे, परंतु तिथे सगळं ठीक आहे ना, काव्या नंदिनी त्या तर ठीक आहेत ना? तेव्हा आता रम्या म्हणत असते की हो हो त्या एकदम ठीक आहेत. खरं तर मी तुमची माफीच मागायला आली आहे, कारण आधी माझ्या आईने तुमचा जो काही अपमान केला आहे, मोहितेंच्या घरी येऊन तुमचा जो काही अपमान माझ्या आईने केला आहे त्या वतीने मी खरं तर तुमची माफी मागते.
आणि आता जे काही आधी झालेलं आहे आपलं ते आपण मागे सोडून पुढे जाऊयात. रम्या आता असं सगळं म्हणत असते तेव्हा आता शारदा आणि धनंजय दोघंही एकमेकांकडे बघू लागतात की आपण इथे रम्या येईल असं कधी एक्सपेक्टच केलेलं नव्हतं आणि वसुताई तिला इथे येऊ देईल हेही कधी वाटलं नव्हतं. तेव्हा आता रम्या म्हणत असते की खरं तर ना माझ्या आईलाही खूप वाईट वाटलं की ती ज्याप्रमाणे तुमच्यासोबत याआधी बोलली आहे, परंतु तिला इकडे यायचं होतं पण तिला दुसरं काहीतरी काम लागलं म्हणून आता ती नंतर कधीतरी येईल, परंतु माझं ठरलं होतं त्यामुळे मी तुम्हाला भेटायला इथे आली. तेव्हा आता शारदा आणि धनंजयला वाटतं की जे काही झालंय त्यामुळे रम्याला खरंच वाईट वाटतंय आणि ती रम्या खरंच चांगल्या हेतूने आपल्याला भेटायला आली. त्यामुळे आता शारदा आणि धनंजय रम्याचा छान पाहुणचार करतात, तिला काय हवं नको ते बघतात आणि त्यांच्या आता छान गप्पा रंगलेल्या असतात. परंतु रम्याच्या डोक्यात मात्र एकच विचार असतो की कोणत्या परिस्थितीत आता मला काव्याच्या रूममध्ये जायचंय. तर आता सगळं घर बघण्याच्या निमित्ताने रम्याने काव्याची रूम बघितलेली असते. शारदा सांगत असते की ही मुलींची रूम, ही आमची रूम, असं करता करता आता रम्याला कळलेलं असतं की हीच आहे काव्याची रूम. परंतु रम्या आता लगेच तिथे काही म्हणत नसते किंवा रम्या आता लगेच त्या रूममध्येही जात नाही, कारण तिथे शारदा असते. रम्या आता निरोप घ्यायचं नाटक करते आणि म्हणत असते की मला तुम्हाला भेटून खूप छान वाटलं आणि माझी आई आणि मी परत येऊ तुम्हाला एकदा भेटायला, आता मी निघते, असं म्हणत रम्या आता तिथून निघत असते. परंतु आता रम्या तिथून निघत असते, परंतु रम्या नाटक करते आणि ती चक्कर येण्याचं नाटक करते. आता रम्याला चक्कर आलेली असते, त्यामुळे शारदा आणि धनंजय खूप घाबरतात. ते पटकन पटकन जाऊन रम्याला सावरतात. रम्याला ते एका ठिकाणी बसवतात, तिला पाणी देतात. तेव्हा रम्या आता लगेच डोळे उघडते आणि जसं दाखवते की तिला खूप वीकनेस आलाय. तेव्हा आता शारदा म्हणत असते की रम्या, अगं मला असं वाटतंय की तुला खूपच वीकनेस आलाय, तू थोडा आराम करतेस का? आता ही गोष्ट रम्याच्या पथ्यावर पडते. रम्या म्हणते की खरं तर मलाही असंच वाटतंय, 10-15 मिनिटं का होईना मी जरा आराम करावा आणि मग मी घरी जाते. तेव्हा आता शारदा आणि धनंजय रम्याला थांबवून घेतात आणि रम्याला आता मुलींच्या रूममध्ये आरामाला पाठवतात. तेव्हा आता रम्या ही फायनली काव्या, नंदिनी आणि आयुष्याच्या रूममध्ये आलेली असते आणि आता ती खूप आनंदी होते. ती विचार करते की याचा अर्थ चला, मी जे ठरवलं होतं ते तर मी केलंय, आता मी काव्याच्या रूममध्ये आली आहे आणि आता मी शोधाशोध करायला सुरुवात केली पाहिजे. परंतु तिथे शारदा असते. ती शारदाला म्हणते की काकू, तुम्ही आता काही काळजी करू नका, तुम्ही आता निवांत खाली जा, मी थोडा वेळ आराम करते आणि मग मला थोडं रिलॅक्स वाटेल आणि मग मी घरी जाईल. तेव्हा आता शारदा म्हणते की ठीक आहे चालेल, परंतु तुला काही वाटलं तरी मला लगेच आवाज दे.
तेव्हा आता शारदाही तिथून निघून जाते आणि मग रम्या आता ती निघून गेल्यावरती रम्या आता दरवाजाला हळूच कडी लावते आणि रूमच्या आतमध्ये आता सगळीकडे शोधाशोध करू लागते. रम्या आता काव्याच्या सगळ्या गोष्टी बारकाईने सगळ्या चाफळून बघत असते, ड्रॉवर बघत असते, कपाट बघत असते, सगळं काहीकडे आता रम्या शोधाशोध करू लागते. आणि रम्या आता काव्याच्या कपाटामध्ये एका ड्रॉवरमध्ये असलेली फाईल बघते. त्यामध्ये अनेक प्रकारचे बॉक्स असतात आणि आता ते बॉक्स जेव्हा रम्या बघते त्यामध्ये आता तिला सगळ्या कपल गोल्सच्या गोष्टी दिसतात. ग्रीटिंग्स आता रम्याला दिसलेले असतात, त्यामुळे आता रम्या अजून बारकाईने त्या सगळ्या गोष्टी बाहेर काढते आणि बघायला सुरुवात करते. तेव्हा आता मात्र रम्याला दिसलेल्या असतात त्या जीवा आणि काव्याच्या भूतकाळातल्या गोष्टी. रम्याला आता ते लॉकेटही दिसलेलं असतं जे शारदाने बघितलेलं असतं. आता त्याच बॉक्समध्ये रम्याला सगळ्यात मोठी गोष्ट दिसते ती म्हणजे काव्या आणि जीवाचा एकत्र फोटो. तो बघून आता मात्र काव्याला प्रचंड धक्का बसतो आणि रम्याला आता एकदम जास्त राक्षसी आनंद झालेला असतो. आणि आता ती ज्या गोष्टीसाठी आलेली असते, ती ज्या मिशनवरती आलेली असते आणि ते मिशन आता पूर्णपणे सक्सेसफुल झालेलं असतं. आता ती गोष्ट बघून रम्या विचार करते की मी विचार केला नव्हता तेवढी मोठी गोष्ट आहे ही, एवढा मोठा धमाका म्हणजे याचा अर्थ काव्या एवढी संतापतीये, एवढा तिचा चिडचिडा स्वभाव झालाय तो ह्या गोष्टीमुळे झालाय, कारण ती तिच्या प्रेमाला म्हणजे तिच्या जीवाला तिच्याच बहिणीसोबत बघतीये. म्हणजे जी गोष्ट नंदिनीसोबत झालीये तीच गोष्ट काव्यासोबत देखील झालीये. ही गोष्ट आता रम्याला कळलेली असते. रम्या आता ताबडतोब तिथून निघण्याचा प्रयत्न करते, लगेच आवरावर करते आणि त्या ज्या गोष्टी असतात त्या फक्त स्वतःच्या पर्समध्ये टाकून घेते. आणि रम्या आता 10 मिनिटातच तिथून निघालेली असते आणि ती शारदाला म्हणते की खरं तर काकू आता मला बरं वाटतंय आणि आता मी घरीच जाते, घरी जाऊन शांतपणे आराम करेल. तेव्हा आता शारदा म्हणत असते की खरंच तुला बरं वाटतंय ना, नाहीतर थांबली असती ना अजून थोडा वेळ. तेव्हा रम्या म्हणते की नाही नाही, आता मला बरं वाटतंय, आता मी घरी जाते. आणि ताबडतोब आता रम्या घरी निघून गेलेली असते. तर मित्रांनो, आता रम्याच्या हाती एवढा मोठा धमाका लागलाय आणि आता त्या धमाकाची रम्या कशा प्रकारे सगळ्यांसमोर तो धमाका घेऊन येते, सगळ्यांसमोर कसा ती तो गौप्यस्फोट करते, हे बघणं खरंच खूप रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेंचे अपडेट्स बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.